चला तर बनवूया गाजरचा हलवा. आणि आता बाजारामध्ये खूप गाजर यायला लागले आणि गाजर खूप पौष्टिक असतात. आणि दोन गाजर घेतलेले स्वच्छ धुवून आणि त्याला आले आलं किसायच्या किसणीने किसून घ्यायचं बारीक. आणि शक्यतो असे भुरकट कलरचेच गाजर घ्यायचे, गोड असतात. जास्त डार्क कलरचे घेतले तर ते फिकट असतात आणि चवीला पण खूप छान असतात हे गाजर. आणि दोन गाजराचा किस छान झाला आहे. आणि कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आणि एक वाटी गाजराचा किस, एक वाटीचं प्रमाण घ्यायचं कोणत्याही वाटीचं, आणि थोडंसं परतून घ्यायचं त्याला एक मिनटं. आणि खूप पटकन होतो हा गाजरचा हलवा, कमी साहित्यामध्ये आणि थोड्याच क्वांटिटीमध्ये करायचा, खूप टेस्टी होतो. आणि त्यामध्ये मी आता मलई आणि दूध एक वाटी टाकायची. एका गाजराच्या किसाला एक वाटी आणि मलई त्यामध्ये दूध पूर्ण हे आटवून घ्यायचं. मलईने खूप छान अशी चव येते गाजरच्या हलव्याला. या सीझनमध्ये तुम्ही नक्की करून बघा, नक्की आवडेल हा गाजराचा हलवा. अर्धी वाटी मलई आणि अर्धी वाटी दूध म्हणजे एक वाटी टाकलेलं मी. हे बघा किती छान असा कलर आलाय. पूर्ण आटवायचं ते. आणि त्यामध्ये आता अर्धी वाटीच्या थोडंसं कमी साखर टाकायची. तुम्हाला जर कमी साखर टाकायची असलं तर पाव वाटीच टाकायची. आणि आता याला साखरेला पाणी सुटायला लागेल, ते पण आटवून घ्यायचं साखरेचं पाणी. साखरेला पाणी सुटायला लागलेलं, घाबरायचं नाही. त्याला थोडंसं अजून गरम करून घ्यायचं पाच मिनटं. आणि हलवा जसं थंड होईल तसं आपला हलवा थोडासा घट्ट होईल. खूपच टेस्टी लागतो हलवा. त्यातून आवडीनुसार वेलची पावडर आणि काजूचे तुकडे टाकायचे. नक्की बनवा, लाईक करा, शेअर करा.